आहे भारतीय स्त्रीयांची वाटचाल. मित्रांनो, आपण बघत आहोत की आजच्या काळात, आजचं सध्या तंत्रज्ञानाचं युग आहे. अगोदरच्या काळामध्ये जेव्हा सावित्रीबाई येण्या अगोदर स्त्रियांना एक फक्त मुलगी म्हणून, स्त्रियांना एक फक्त मुलगी, बाई या रूपाने बघितलं जायचं. ती काय होऊ शकेल, तिच्यातला गुण काय असेल हा कुणीही विचार केला नाही. ती एक स्त्री आहे म्हणून तिला घरातच बसवलं जायचं. तिचं चूल आणि मूल एवढंच तिचं कार्य फक्त असं मानव मानलं जायचं. स्त्री आहे ती म्हणून तिने घराबाहेर पडायचं नाही, पुरुषाच्या हाताखालीच काम करायचं. का? ती स्त्री आहे, ती एक भारतीय नागरिक आहे, तिलाही जगण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा पुरुषाला आहे. मुलींचं लवकर लग्न केलं जायचं, तिला शिकवायचं नाही, ती आली म्हणजे एक अडचण अशी मानल्या जायची. आणि मुलगा आला म्हणजे तो वंशाचा दिवा. का? ती सुद्धा एक भारतीय स्त्री आहे, या भारताची नागरिक आहे, तिला शिकवणं गरजेचं वाटत नाही का कुणाला? एवढं सगळं स्त्रियांनी आजकालच्या काळात, मागच्या काळात भोगलेलं आहे. परंतु एक आपल्या सर्वांचीच जाणकारी सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांची पत्नी, त्या आल्या आणि त्यांनी सगळंच जग पलटावून लावलं. त्यांनी मुलींसाठी शाळा उघडल्या. पुण्यामध्ये भिडेवाडा येथे पहिल्यांदा त्यांनी शाळा उघडली. तरीसुद्धा लोकांनी खूप तिरस्कार केला त्या की मुली शिकत असतात, अरे नाही, अजिबात नाही. परंतु सावित्रीबाई फुले ह्या खचल्या नाही. त्यांनी सर्व जगाला पटवून दिलं की मुलगी ही शिकू शकते, किती काळाची गरज आहे. आणि प्रत्येक एक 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 करून अशा अनेक शाळा त्यांनी उभ्या केल्या आणि प्रत्येक मुलगी ही आत्मविश्वासाने लढत गेली आणि आज ती अधिकारी आहे, आज ती पोलीस आहे. अरे जी मुलगी मुलगी असू शकते, बहीण असू शकते, पत्नी असू शकते, तर ती अधिकारी, पोलीस, शिक्षिका, वक्ता का नाही बनू शकत? आजच्या या समाजाचा हाच दृष्टिकोन झाला आहे की अरे ही स्त्री म्हणजे एक स्त्रीच राहू शकते, नाही, ती पुरुषाच्याही पलीकडे आहे. आणि आज सावित्रीबाई फुलेंमुळे आज स्त्री खूप उंच भरारी घेऊ शकते. आज ती IPS अधिकारी आहे, आज ती शिक्षिका आहे, आज ती वक्ता आहे, आज ती गायक आहे, तर आज ती डान्सर आहे. आज जिथे नाही तिथे आपल्याला स्त्री दिसेल. पुरुषांच्या पुढे ती लढते, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती आज लढताना आपल्याला दिसते. तीच होती ना ती स्त्री एकेकाळी जिचं लवकर लग्न केलं जायचं, जिला वागणूक चांगली दिल्या नाही जायची, वंशाचा दिवा. अरे वंशाचा दिवा पोटी येतो कुणाच्या? स्त्रीच्याच ना. मग का नको तुम्हाला एक स्त्री? जर ती स्त्री नसली तर तुम्ही वंशाचा दिवा निर्माण करताल कुठून? ह्या गोष्टीचं आता उत्तर मिळणं खूप आपल्याला आवश्यक आहे. आणि तसं बघायला गेलं तर आजकाल समाज खरंच खूप सुधारायला लागलाय, परंतु आजही देखील आपल्याला माहीत नसेल कदाचित, आजही कित्येक घराण्यामध्ये स्त्रियाला एक फक्त मुलगी आणि स्त्री म्हणूनच वागवलं जातं. तिला जन्माचं स्वातंत्र्य अजिबातच नाहीये. ती जन्माला आली की मग ती स्त्रीच आहे आणि तिने तसंच जगावं. तिने नवऱ्याच्या अगोदर, लग्नाच्या आधी आई वडिलांच्या हाताखाली आणि लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या हाताखाली, सासू सासऱ्यांच्या हाताखाली चूल आणि मूल एवढंच तिने करावं, अशी लोकांची मनस्थिती आहे. मित्रांनो, ही मनस्थिती बदलण्यासाठी काही काळ फार दूर गेलेला नाही, परंतु त्याआधी आपल्याला सुधारण्याची फार जास्त गरज आहे. एक स्त्री काय करू शकते हे आपल्याला कळायला हवं. ती फक्त जर ती बहीण होऊ शकते, जर ती पत्नी होऊ शकते, एकाच वेळी ती एवढं काम करू शकते. अरे, तुम्ही एवढं बोलता तर पुरुषांनी करून दाखवा ना, घरचं करून दाखवा आणि बाहेरचंही करून दाखवा, जमेल तुम्हाला? पण ती एका वेळी सगळे कामं करते. आजची स्त्री, आजकालची स्त्री बाहेर जॉब करून, घरातला पतीचा डबा करून, मुलं बाळं बघून सगळं घरातलं तेवढंच लक्षवेधित करते. मित्रांनो, मी आज या इथे माझ्या व्यासपीठावर विषय मांडण्याची गरज फक्त मला एवढीच भासते की आजकाल स्त्रियांना आपल्याला वाटतं आपण, परंतु आपल्यासमोर आहे स्त्रियांना चांगली वागणूक देत आहेत लोक, याचा अर्थ असा नाही होत की प्रत्येकच ठिकाणी स्त्रियांना चांगली वागणूक दिल्या जात असेल. तर आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण या देशाचे नागरिक आहोत. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी, सावित्रीबाई फुलेंनी लोकांचे दगडागोटांनी मारा खाल्ले, परंतु स्त्रीला शिकवलं, तर मग आपण आजकालचे पुरुष आहोत किंवा आपण या देशाचे नागरिक आहोत, आपल्यालाही कळायला पाहिजे की आज ही स्त्री काय करू शकते आणि भारत देश आपण पुढे न्यायला पाहिजे. आजकाल जर आपण स्त्रियांना एक संधी दिली तर ती खूप काही करू शकते. आज ती IPS अधिकारी आहे, आज ती शिक्षिका आहे, अशीच ती उंच भरारी घेत आहे आणि आपण स्त्रियांना ओळखायला पाहिजे. तर आपण आजपासूनच आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे आणि स्त्रियांना कुठल्या तरी गोष्टीची संधी मिळवून पाहिजे. तिला मागे खेचलं नाही पाहिजे, तर तिला पुढे ढकललं पाहिजे की मी आहे तुझ्या पाठीशी, तू लढ, आम्ही आहोत, असं म्हणलं पाहिजे. आणि मित्रांनो, काहीच काळानंतर स्त्री ही आज स्त्री उंच भरारी घेताना आपल्याला दिसेल. आज ज्या काही आड्यागुड्या असतील त्यासुद्धा पूर्णपणे बंद होऊन जातील अशी मी अपेक्षा करते. आणि यापुढे मी स्त्रियांबद्दल काही हे नाही, तर त्यांची फक्त प्रगती आणि तेच व्यासपीठावर मांडेल अशी मी अपेक्षा करते. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.